आशा आशा वर्कर आरोग्य बळकट हे विभागातील एक महत्वाचा घटक आहे त्यांच्या कामाजामुळेच आज ग्रामीण भागासह शहरी भागातील आरोग्य सेवा बळकट झाली आहे असे प्रतिपादन मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चैनसुख संचिती यांनी केले आहे दिनांक दोन एप्रिल रोजी शहरातील टाउन हॉल येथे आयोजित आशा दिवस कार्यक्रमात ते उद्घाटक म्हणून बोलत होते आशा स्वयंसेविका यांच्यामधील सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून दरवर्षी आशा दिवस साजरा करण्यात येत असतो त्यानुसार तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर स्नेहा पाटील व आशा तालुका मंगेश खारचे यांच्या मार्गदर्शनात दिनांक दोन एप्रिल रोजी आशा दिवस साजरा करण्यात आला यामध्ये आशा वर्कर यांच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली वर्षभरात उत्कृष्ट काम करणाऱ्या आशांचा सत्कार करण्यात आला तसेच विविध स्पर्धा घेऊन त्यामध्ये प्रथम द्वितीय आणि तृतीय क्रमांक घेणाऱ्या आशांना प्रमाणपत्र देण्यात आले यामध्ये रांगोळी स्पर्धा प्रश्नमंजुषा गीत गायन भारुड अशा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या आशा वर्कर या उन्हातानात घरोघरी जाऊन आरोग्य सेवा देत असतात म्हणून उन्हाच्या दिवसात त्यांना पिण्याच्या पाण्याची खूप आवश्यकता असते म्हणून तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर स्नेहा पाटील यांनी तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयाच्या वतीने त्यांना पाणी बॉटलचे वाटप केले त्यावेळी भाजपचे गजानन मोहन शर्मा गजानन चारके शैलेश मिरगे तसेच केंद्र नांदुराचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर फिरदोस मॅडम डॉक्टर किशोर घाटे डॉक्टर ज्ञानेश्वर खोदरे लेखपाल अनिल सोनुने संदीप सपकाळ लसीकरण पर्यावरक संतोष तायडे कनिष्ठ लिपिक श्रीमती फिरके डॉक्टर खिल्लारे मॅडम डॉक्टर गवार मॅडम ज्ञानेश्वर लोंढे प्रदीप राजनगर शी शिशान खान तसेच सर्व आशा गट प्रवर्त प्रवर्तक व शेकडो आशा उपस्थित होत्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी

सातत्यानं आपल्याला सुद्धा मानधन मिळालं पाहिजे जास्त वाटलं पाहिजे याच्याकरता एक कार्यकर्ता म्हणून मी सुद्धा मनापासून काम केलेलं आहे आणि आपली प्रत्येक ठिकाणी काळजी कशी घेता येईल याचा विचार सातत्यानं आम्ही करतो आणि म्हणून तुम्हाला आठवत असेल त्या काळामध्ये सुद्धा आपल्याला का सुविधाजनक असावं म्हणून तरी एक उन्हाळ्यामध्ये छत्री आपण दिली पावसाळ्यात కది అర్వాల పా బాటల్ కాబట్టికూడ